नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. सो ती रेसिपी बघण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता माझ्या व्हिडिओकडे मी तुम्हाला दाखवते मी आज कोणती रेसिपी बनवणार आहे ते. तर आज मी बनवणार आहे मिरची भजी. तर मिरची भजी मी कसे बनवणार आहे तुम्ही बघा. मी मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या त्या आणि आता मी ह्या मधोमध अगर कट करून घेणार आहे पूर्ण मिरच्या, कारण आज मी मिरची भजी बनवणार आहे. आता आपल्या मिरच्या ह्या कट करून झाल्या, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन भाग करायचे. आता मी मिरच्यांमध्ये थोडं थोडं मीठ टाकणार आहे, जेणेकरून मिरची भजी अळणी नाही लागत, फिकट म्हणजे. असं मी थोडं थोडं मीठ टाकणार याच्यामध्ये अगोदर. आता मी बेसन पीठ घेते. बेसन पीठ थोडं जास्तच घ्यायचं. आता थोडीशी हळद टाकणार याच्यामध्ये मी. आता मी मीठ टाकणार याच्यामध्ये थोडंसं, कारण घेतलेलं आहे त्यामुळे. आता हा घाटी मसाला आहे, तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता तुमच्याकडे जो असेल ते, लाल तिखट. सो मी हा घाटी मसाला वापरतो कारण ह्याच्यामध्ये मिरच्या खूप छान होतात, मिरची भजी. तर हे मी दोन चमचे घेणार आणि मिठाचं प्रमाण कमी करा कारण घाटी मसाल्याला मीठ असतं जास्त. आता मी बेसन पीठ फेटून घेणार आहे आणि लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका तुम्ही. मला थोडं स्पायसी हवं होतं त्यामुळे मी थोडं जास्त टाकलं. आता आपलं पीठ छानपैकी फेटून झालंय, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पीठ आपलं फेटून घ्यायचं, थोडं जाडसरच. आता मी याच्यामध्ये एक एक मिरची बुडवणार आहे, त्याच्यामध्ये एक एक मिरची डीप करणार आहे अशा अशा प्रकारे दोन्ही साईडला डीप करायची. त्यानंतर ती अशी तेलामध्ये सोडायची. तेल मी गरम करायला ठेवलं होतं अगोदरच, तर मी दुसरी तशीच करते. बस. आता आपली मिरची भजी रेडी झाले, तुम्ही बघू शकता. आता मी था प्लेटमध्ये काढून घेणार. आता बाकीचे सर्व भजी असे मी बनवून घेणार आहे.
आता आपली मिरची भजी खाण्यासाठी रेडी झाले, तुम्ही बघू शकता. तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता किंवा चटणीसोबत, पण मिरची भजी आहे तो कशाबरोबर खाऊ शकतो आपण. तो व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्ही मित्रांनो. धन्यवाद.